Kalyan Dombivali पाठोपाठ आता नाशिकच्या मालेगाव महानगरपालिकेने देखील पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनी तसेच आगामी हिंदू सणांच्या पार्श्वभूमीवर महापालिका हद्दीतील कत्तलखाने, मांस मटण विक्रीची दुकानं बंद ठेवण्याचा निर्णय काढलाय. त्यामुळे मांस मच्छी खवय्यांची काहीशी अडचण होणार आहे. स्वातंत्र्य दिनाबरोबरच श्रीकृष्ण जयंती, जैन पयुर्षण पर्व यासोबतच गणेश चतुर्थी आणि जैन संवत्सरी या सगळ्या कार्यक्रमांच्या दिवशी, या सणांच्या दिवशी मांस मटण विक्रीची दुकानं असतील ते बंद ठेवण्याचे आदेश पालिकेने दिलेले आहेत. या संदर्भात निलेश वाघ आमचे प्रतिनिधी आपल्याला सविस्तर माहिती देतील. निलेश,
नक्कीच वर्ष आपण जर बघितलं तर कल्याण - डोंबिवली महापालिकेच्या पाठोपाठ आता मालेगाव महापालिकेने देखील स्वातंत्र्य दिन आणि आगामी हिंदू सण उत्सवाच्या काळामध्ये मटण मच्छी जे दुकान जे ते बंद ठेवण्याचा जो आदेश जो आहे तो आता काढलाय. आयुक्त जे आहेत रवींद्र ने जो तो हा आयु आदेश काढलाय. त्यामुळे जे कुठेतरी पाहिलं तर आपण मटण खाणारे जे आहेत त्यांच्यामध्ये कुठेतरी नाराजी पसरताना पाहिले. वास्तविक आपण जर पाहिलं तर मालेगावमध्ये मोठ्या प्रमाणावर मांस खाणाऱ्याची मोठी संख्या आहे आणि त्यातच आता स्वातंत्र्य दिन, जैन पर्युषण पर्व, श्रीकृष्ण जयंती, गणेश चतुर्थी आणि यासह जे हिंदू सण उत्सव आहेत या काळात आता मटण विक्रीचे दुकानं जे आहेत ते बंद ठेवण्याचा निर्णय घेतल्यामुळे कुठेतरी आता मटण खवय्यांमध्ये नाराजी पाहायला मिळते. वर्षा.
निलेश, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.